महाराष्ट्रातील माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे सातत्याने चुकीचे वक्तव्य करण्यासाठी तर प्रसिद्ध होतेच, त्याचप्रमाणे राजभवनामध्ये अनेकदा चुकीचे आणि फेक पुरस्कार देण्यात देखील त्यावेळेस आले होते. अनेकांना फेक डॉक्टरच्या पदव्या देखील बहाल करण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे त्यांच्या त्या कार्यकाळामध्ये त्यांनी उद्योगपती अनिल अंबानी यांच्याकडून 15 करोड रुपये देणगी घेतली होती आणि ती अशी देणगी शाळेच्या माध्यमातून घेतली गेली होती. परंतु सामाजिक कार्यकर्ते आणि RTI कार्यकर्ते गलगली यांनी माहितीच्या अंतर्गत घेतली असता त्यांना समजलं की तिथे अशा कुठल्याही प्रकारची शाळा तर आहे, परंतु तिथे संख्या तेवढी नाही, म्हणून असं समजण्यात येत आहे की हे चुकीची देणगी होती. या सर्व बाबतीत बोलताना अनिल गलगनी यांनी दिलेली ही संपूर्ण माहिती.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचे व्यक्तिमत्व वादग्रस्त होतं. जेव्हा ते राज्यपाल होते, त्यांनी आपल्या संस्थेच्या नावावर देणग्या वसूल केल्या, त्याची कुठली माहिती राजभवनाकडे उपलब्ध नाही. यानंतर मला एक निनामी पत्र आलं. त्या निनामी पत्रामध्ये दावा करण्यात आलेला आहे की त्यांनी उद्योगपती अनिल अंबानीकडून 15 कोटी रुपयाची देणगी घेतलेली आहे आणि ज्या संस्थेसाठी ती देणगी घेतलेली आहे त्या शाळेमध्ये 100 मुलं सुद्धा नाहीत. त्यांचा जो पुतण्या आहे दीपेंद्र सिंग नावाच्या, त्यांनी त्या पैशाच्या जोरावर आजूबाजूला जमीन घेऊन रिसॉर्ट सुद्धा सुरू केलेला आहे, असं त्या पत्रात दावा करण्यात आलेला आहे. आम्हाला देवभूमी शिक्षा प्रचार समितीची त्यांनी माहिती दिलेली आहे, त्याचा अकाउंट नंबर आणि त्याची शाखेची सुद्धा माहिती दिलेली आहे. या संपूर्ण बाबीची तक्रार आम्ही आता माननीय राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे की यापूर्वी सुद्धा त्यांच्याकडे माहिती उपलब्ध नव्हती. आता 15 कोटीचं मोठं प्रकरण समोर आलेलं आहे. तर एकंदरीत संपूर्ण कधी चौकशी केली तर निश्चितपणाने आकडा वाढू शकतो. तर आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या शिक्षण संस्थेची जेव्हा ते राज्यपाल होते ती संपूर्ण चौकशी करण्यात यावी, त्यामुळे सत्य ते समोर नक्कीच येईल.